रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असा बऱ्याचदा प्रश्न पडलेला असतो आणि सारखं सारखं पोहे उपमा खाण्याचा अगदी कंटाळा येऊन जातो. त्यामुळे आज खूप छान अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपणाला. त्यानंतर त्यामध्ये पाऊण वाटी मी बेसन पीठ घातलेलं आहे. आता जर का आयत्या वेळेला तुमच्याकडे बेसन पीठ उपलब्ध नसेल तर नुसत्या रव्यापासून सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. कशी ते पुढे पाहाल तुम्ही. तर अगोदर हे दोन्ही मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर एक ग्लासभर पाणी घेतले, त्यातला अर्धा ग्लास मी इथे वापरते अगोदर. एकदम जास्त पाणी नाही ओतायचं, थोडं थोडंसं पाणी मिक्स करत राहायचे. बेसन पीठ घातलेलं असल्यामुळे यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित चांगल्या याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. आणि बेसन पीठाऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा थोडेसे पोहे भिजवून बारीक करून घाला. चवीनुसार मीठ वापरायचे. तर याला छान असा आंबूसपणा येण्यासाठी इथे आपणाला दही किंवा ताकाचा वापर करायचा आहे. पण आता संध्याकाळची वेळ आहे आणि आमच्याकडे संध्याकाळी दही खात नाहीत, त्यामुळे इथे दही न वापरता मी लिंबू रस घालणार आहे. त्याने सुद्धा खूप छान असा आंबूसपणा येतो याला. एका लिंबाचा रस याला पुरेसा होतो. व्यवस्थित चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिट हे साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करायची. गॅसवरती एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यावरती व्यवस्थित बसेल असं एक स्टीलचं ताट ठेवायचे. एक चमचाभर तेल त्या ताटाला पसरवून असं लावून घ्यायचे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची.
पाण्याला उकळी यायला लागले. आता काय करायचं, हे जे भिजवलेलं बॅटर आहे त्यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो दोन्हीपैकी काही पण तुम्ही वापरू शकता. तर इथे अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घालते. अगदी थोडंसं त्यावरती पाणी घालायचं आहे, सोडा ॲक्टिवेट होतो पटकन. आणि लक्षात ठेवा, पाण्याला जेव्हा उकळी यायला लागली की मग नंतर सोडा घालायचा, अगोदरच घालून ठेवू नका. आणि जेवढं आपण व्यवस्थित चांगलं हे फेटू ना तेवढा आपला पदार्थ बनवून छान तयार होतो, एकदम मस्त असा जाळीदार. आणि याचं बॅटर बघा अशा पद्धतीनं बनवायचे, जास्त पातळ किंवा जास्त पण घट्ट ठेवू नका. तर पाण्याला पण चांगली खळखळून उकळी आली. आता हे जे बनवलेलं बॅटर आहे ते यामध्ये ओतण्या अगोदर पुन्हा एकदा मी व्यवस्थित चांगलं हे मिक्स करते आणि नंतर पहा असं ताटामध्ये ओतायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जास्ती पण ताट गच्च भरायचं नाही, अर्ध्यापर्यंतच आपणाला हे मिश्रण यामध्ये ओतायचं आहे. तर माझं मिश्रण जरा असं कमी पडलं आहे, अर्ध्यापेक्षा पण थोडंसं कमी झालेलं आहे. तर यावरती झाकण ठेवून चांगलं एक 10 मिनटं हे वाफवून घ्यायचे. एकदम छान असं पीठ फुगून वरती आलंय आणि बघा चाकू पण एकदम क्लीन निघाला. याचा अर्थ असा की पीठ व्यवस्थित चांगलं शिजलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता यामधलं जे उकळलेलं पाणी आहे ते सुद्धा पुढे आपणाला लागणार आहे, म्हणून एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. हे थंड होत आहे तोपर्यंत आता पुढची तयारी करून घ्यायची. गॅस ऑन केल्यानंतर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचे. एकदम कडकडीत अशी फोडणी झाली पाहिजे. तेल व्यवस्थित तापलंय का नाही ते अगदी थोडीशी मोहरी घालून चेक करायचे. तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली, हिरव्या मिरचीचे काप, त्यानंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर, कढईमधलं मगाचं जे उकळलेलं पाणी आहे ते पाणी यामध्ये घालायचे.
आणि लक्षात ठेवा, जास्ती पाणी घालायचं नाही, फक्त इथे मी 2 पळ्या पाणी यामध्ये वापरलेलं आहे. अगदी थोडंसं जेवढं पाणी आहे त्या प्रमाणानुसारच मीठ घालायचे. 1 चमचाभर साखर घालायची आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि तोपर्यंत आता याचे आपणाला काप करून घ्यायचे. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी नक्की कोणती रेसिपी बनवते ते. तर याला एकदम छान असा स्पॉन्जीपणा म्हणजे मऊपणा येण्यासाठी यावरती मगाशी जे फोडणीचं पाणी केलं होतं ते उकळलेलं पाणी घालायचे. म्हणजे खूप छान असा कापसासारखा फुसफुशीत ढोकळा आपला तयार होतो. तर मी बनवलेला आहे रवा आणि बेसन पीठ मिक्स ढोकळा. या अगोदरसुद्धा ढोकळ्याचे बरेच असे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलेच आहेत. पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता वरून मी थोडीशी कच्ची कोथिंबीर घालते. एकदम मस्त असा गरमागरम कापसासारखा मऊ लुसलुशीत असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर मी काढून दाखवते तुम्हाला. तर याला जाळी किती छान आली बघा, एकदम स्पॉन्जी झालाय. अगदी सहज कोणीही बनवेल एवढी सोप्यात सोपी रेसिपी आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. त्यामुळे वाट कसली बघताय, चला तर पटकन मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटते मी तुम्हाला अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.